नमस्कार. अभिजात मराठीच्या 22व्या भागामध्ये तुमचं स्वागत करतो. मराठी भाषा अभिजात कशी झाली, त्यापेक्षाही ती संपन्न, सुडौल, देखणी कशी काय झाली, तर त्याच्या पाठीमागे अनेक जणांचे परिश्रम आहेत. विविध साहित्यिक, कवी, लेखक, व्याकरणकर्ते यांनी आपलं जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानामुळे ही भाषा संपन्न होत गेली. त्याच्यातल्या काही काव्यप्रकारांचे, काही वृत्तांचे नमुने आपण मागच्या काही भागांमध्ये पाहिले. काही काही वृत्त इतक्या मोठ्या प्रमाणात त्याच्या रचना केल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल पुन्हा पुन्हा सांगावंच लागतं. आणि त्यातलं प्रमुख म्हणजे आर्या. आर्यमध्ये जास्तीत जास्त मोठं काम आहे मोरोपंतांचं. आणि कुणी काय रचलं, तुकारामांनी अभंग रचले, ज्ञानेश्वरांनी ओव्या रचल्या, याच्याबद्दलची रचनासुद्धा मागच्या एका भागात आपण पाहिली होती. त्याच्यात म्हटलेलं आहे की सुश्लोक वामनाचा अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची, ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मयूरपंताची. तर ह्या सगळ्या कवींनी आपापले साहित्य, आपापल्या कविता, अभंग, ओव्या, श्लोक, आर्या, दिंड्या, साक्या ह्या पुस्तकामध्ये ग्रथित करून ठेवल्या. पण ते सर्वच माणसांपर्यंत, सर्व समाजापर्यंत पोचणं जर अवघड होतं. तर प्रत्येकालाच पुस्तक मिळेल, वाचता येईल, वाचणं शक्य होईल हे कठीण प्रकरण असतं. मग हे काम कोणी केलं, तर त्याच्यामध्ये कीर्तनकार आणि नाटककार, संगीत नाटक ह्या लोकांनी या सगळ्या प्रकाराचा छान वापर करून रसिकांपर्यंत, भक्तांपर्यंत, भाविकांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत हे काव्यप्रकार पोचवले. कीर्तन, आता कीर्तनामध्ये दोन प्रकार असतात, वारकरी कीर्तन आणि नारदीय कीर्तन. वारकरी कीर्तनामध्ये कसं असतं की एक मुख्य बुवा असतात आणि बाकीचे टाळकरी असतात आणि बुवा बोलत राहतात आणि सर्वजण ज्या ज्यावेळी अभंग किंवा गाणं येईल त्यावेळी सामूहिक रीतीने टाळ वाजवत ती गाणं म्हणतात. पण नारदीय कीर्तनामध्ये तसं नसतं. कथेकरी बुवा किंवा हरिदासी ज्यांना म्हणतात, हरदासी, हरिभक्त परायण, ह भ प, ही सगळी मंडळी ती कथा सांगत असतात, ते कथेकरी असतातच, पण ते उत्कृष्ट गायक असतात, त्यांचा अभ्यास चांगला असतो, ते नृत्यही करतात, म्हणजे काही लोक नृत्य करत असतात. त्याच्यामुळे नाटकामध्ये ज्या ज्या गोष्टी करायला लागतात त्या बहुतेक कला या कीर्तनकारांच्या अंगी होत्या, असतात, असाव्याच लागतात. आणि ह्या लोकांनी किंवा त्यानंतर असं सांगतात आणि जे सत्य आहे की कीर्तनातूनच मराठी नाटकांचा किंवा संगीत नाटकांचा उगम झाला. तर कीर्तनाच्या पाठोपाठ संगीत नाटकांनी सुद्धा ह्या काव्यप्रकाराला आपल्यासमोर आणलं आणि आपल्या लक्षात राहील अशा पद्धतीने त्या सादर केलेल्या आहेत रचना. तर कोणत्या रचनांच्याबद्दल मी म्हणतोय? तर एखादं कीर्तन चालू असताना कीर्तनाचे दोन भाग. आता कीर्तनाच्याबद्दल आधी सांगतो की सरसकट कीर्तन हल्ली पाहायला मिळत नाही. एखादा कुठला महोत्सव असला, कीर्तन महोत्सव किंवा एखादा काहीतरी मंदिरामध्ये उत्सव असला तरच हल्ली कीर्तन ऐकायचा योग येतो. पण पूर्वी म्हणजे 50 वर्षापूर्वी विविध मंदिरांमध्ये कीर्तन होत असत. काही मंदिरांमध्ये तर चातुर्मासामध्ये 4चे 4 महिने कीर्तन होत असे. काही ठिकाणी रामनवमीचे 10 दिवस 9 दिवस कीर्तन होत असे. हल्ली फक्त रामनवमी, गोकुळाष्टमी, हनुमान जयंती अशा 3च दिवसांमध्ये कीर्तन होतात. आणि कुठे जर सप्ताह असेल किंवा गावाकडे कुठल्या देवाचा उत्सव असेल तर तिथे कीर्तनं होतात. पण पूर्वी जे उत्तमोत्तम कीर्तनकार होते त्यांचा आता एक तर ते उपलब्ध नाही आहेत, तेवढे लोक कदाचित मिळत नसतील, आणि जरी ते लोक असले तरी त्यांना आमंत्रण देऊन कीर्तन करा म्हणणारी लोकं आता नाही आहेत, यजमान नाही आहेत, कारण श्रोते नाही आहेत. जी परिस्थिती कीर्तनाच्या बाबतीत आहे तीच संगीत नाटकाच्या बाबतीत झाली. संगीत नाटक एकेकाळी 5-5 6-6 तास चालायचं, 5 अंकी नाटकं असायची असं आपण वाचतो. आता एकांकिकेवरनं लोकं आली, त्याच्याही पेक्षा स्वल्प किंवा असं काही प्रकार जर निघाला, रील्स हा जो काही प्रकार आहे तो जर नाटकात आला तर सूक्ष्म नाट्य असं सुद्धा काही होईल, पण तो आत्ताचा विषय नाही आहे. तर ह्या मंडळींनी कीर्तनामध्ये कशा कशा पद्धतीने आपल्याला हे साहित्य शिकवलं हे आता आपण पाहणार आहोत. कीर्तन करताना कसा त्याचा आकृतीबंध असतो, तर सुरुवातीला हरीचं स्तवन असतं आणि मग एखादा अभंग किंवा एखादा विषय जो भक्ती रसातला असतो किंवा आध्यात्मिक विषयातला असतो तो घेऊन त्याच्यावरती चर्चा करतात, त्याच्यावरती निरूपण करतात. आणि मग दुसऱ्या भागामध्ये कथा सुरू होते. मग ती कथा कुठली? तर रामनवमी असेल तर संपूर्णपणे रामचरित्र असतं, पण चातुर्मास असेल तर कधी महाभारत असतं, कधी एखाद्या विषयावरती एखाद्या वेगवेगळ्या त्या काळातले जे कथानायक होते, चिलया बाळ असेल किंवा दत्तगुरूंचं काही असेल, तर अशा विषयांवर सुद्धा कीर्तनं आख्यानं होत असतात. या कीर्तनांमध्ये संगीत ह्याला खूप महत्त्व होतं. आणि कथा सांगता सांगता कीर्तनाच्या बाबतीत कसं असतं की जो कीर्तनकार असतो प्रमुख बुवा, त्याच्या एका बाजूला तबला वाजवायला साथीदार असतो आणि दुसऱ्या बाजूला हार्मोनियम किंवा पेटी, संवादिनी, आणि काही ठिकाणी व्हायोलिनचा सुद्धा वापर क्वचित प्रसंगी पाहायला मिळतो. तर ते छान सूर वगैरे देतात, ताल देतात. मी पाहिलेलं आहे की एका कीर्तनामध्ये कीर्तनकार सांगतात की आणि मग त्याचा रथ असा गडगड गडगड गड रथ आला, तर त्यांचा तबलजी असायचा, तो तबल्यावरती खडखड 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 खड असं वाजून दाखवायचा. वातावरण फार छान निर्माण करायचं. तर महाभारतातलं एखादं काहीतरी कीर्तनाचा प्रसंग चालू आहे, म्हणजे कीर्तनामध्ये महाभारताचा प्रसंग चालू आहे आणि काहीतरी प्रसंग घडलेला आणि भीम आपल्या आईला कुंतीला विचारतो. भीम म्हणे कुंतीला विप्र समुदाय रडतसे कापूस, त्यांचे दुःख हराया अग्निस भार काय कापूस. किंवा महाभारतामध्ये युद्धप्रसंगाच्या आधी सैनिक हवेत का श्रीकृष्ण हवा, त्यावेळी श्रीकृष्ण सांगतो, न धरी शस्त्र करी मी सांगेन गोष्टी युक्तीच्या चार. हे ते कीर्तनकार असे बहारदार पद्धतीने सांगायचे की ते चालही लक्षात राहायची, ते शब्दही लक्षात राहायचे आणि विषयही फार छान पुढे जात असे. मराठी नाटकांमध्ये म्हणजे कीर्तनानंतर जसा मराठी नाटक हा प्रकार सुरू झाला, संगीत नाटकांबद्दल मी सांगतोय, तर त्याच्यामध्ये <coughs> विविध प्रकार आले. कीर्तनामध्ये ही आले, नाटकामध्येही आले. तर नाटकामध्ये सुरुवातीला नांदी असायची.
नांदीनंतर नाटक सुरू व्हायचं आणि नाटक त्या काळामधली जी नाटकं होती ती साधारणपणे पौराणिक किंवा त्याच्या जवळपास जाणारी, त्या विषयाला धरून अशी ती नाटकं झाली सुरुवातीची. मग ते शाकुंतल असेल, ते सौभद्र असेल, स्वयंवर असेल आणि मग नंतर पुढे विषय बदलत गेले. तर ह्या नाटकांमध्ये सौभद्र हे नाटक खूपच लोकप्रिय, अजूनही त्याचे प्रयोग होतात आणि ते प्रयोग करणारे चांगले आहेत आणि आपण ते बघतो, आपण भाग्यवान आहोत. तर नारद मुनींना ज्यावेळी अर्जुन भेटतो अशा वेगळ्या वेशामध्ये, संन्याशाच्या वेशामध्ये किंवा घरातनं बाहेर पडलेलं, तर नारद मुनी विचारतो तर काय झालं? आणि मग तो तिथे जी साकी म्हणतो, ते गाणं म्हणतो ते साकी या वृत्तामध्ये, चोरांनी निज धेनू चोरील्या धावा धावा ऐसे, शब्द करीत हे ब्राह्मण आले, अशा प्रकारचे ते ओळ आहे. चोरांनी निज धेनू चोरीला धावा धावा ऐसे, शब्द करीत हे ब्राह्मण आले, आणि मग पुढचे काय शब्द असतील ते. त्याच सौभद्र नाटकामध्ये श्रीकृष्ण मोठ्या चातुर्याने सुभद्रेच्या लग्नाचा मुहूर्त ते तो प्रकरण पुढे ढकलतो, कारण त्याला ते लग्न अर्जुनाबरोबर होणं अपेक्षित असतं. आणि मग तो आपल्याला सांगतो. आणि ही जी वृत्त वापरली, साकी म्हणा, दिंडी म्हणा, तर ती फार त्याच्यात लांबण नसते. एखाद दीड ओळीचीच ते कविता किंवा ते गाणं असतं. ते गाणं तो गायक किंवा ती गायिका म्हणते आणि पुढे विषय सुरू होतो. तर तसंच दिंडी हा एक वृत्तप्रकार आहे आणि तो एकतर अभंगामध्ये पाहायला, म्हणजे कीर्तनात पाहायला मिळतो किंवा दुसरा याच्यामध्ये आपल्या नाटकांमध्ये. तर आता ते कृष्णाने कसं षडयंत्र केलं आहे त्याचं वर्णन तो आपल्याला सांगतो, प्रेक्षकांना. गर्ग गुरु ते घेतले वश करोनी, अखेरीची ठरविली तिथी त्यांनी, बरे झाले की दिवस पुढे नाही, 4 मासाचा मिळे अवधी पाही. अशा प्रकारे आर्या, दिंडी, साकी ह्या वृत्तप्रकारांचा, या काव्यप्रकारांचा आपल्याशी जवळून परिचय करून दिला तो कीर्तनकारांनी आणि नाटककारांनी. तर आपण त्यांचे आभार मानूया आणि हा विषय इथे संपवूया. हा विषय कसा वाटला ते अवश्य कळवा. तोपर्यंत नमस्कार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.